किचनमध्ये तुम्ही आजपर्यंत काम केलं, तुम्ही कन्स्ट्रक्शनमध्ये काम करता आहात ऑलरेडी, बंगलो स्कीम तुमची दापोलीला चालू आहे आणि दोन हजार सोळामध्ये तुम्ही एक नवीन व्हेंचर ऑर व्हर्टिकल चालू केलं, that is Prom Holidays. So ही संकल्पना तुमच्या मनात का आली आणि त्याच्या मागे काय ॲक्टिव्हिटीज चालतात?
कसं जसं दोन हजार तेरापासून जे आम्ही कन्स्ट्रक्शन सेगमेंटला दापोलीची सुरुवात केली, तर आता त्या कन्स्ट्रक्शन सेगमेंटला येणारा जो ग्राहक आहे तो काय तिथला दापोलीतला किंवा लोकल नाही आहे, तर ते येणारे जे सगळे ग्राहक आहेत हे आमचे सगळे पुणा Mumbai, हां हां म्हणजे Pune आणि मुंबईचेच आहेत.
Second home buyers.
त्याच्यामुळे कसं होतं ना की त्यांना तिथे नेणं म्हणजे आता मी तुम्हाला सांगितलं की नाही तुम्ही या तिकडे, तर तुम्ही काय तुमच्या वेळेनुसार कधी म्हणजे असेल जमेल तर तुम्ही याल, पण त्यांना आम्ही तिथे घेऊन जाणं, त्यांना तिथे थांबवणं, तो एक्सपिरियन्स देणं, त्या वातावरणाशी त्यांना थोडंसं मिळतं जुळतं करणारा जो एक्सपिरियन्स देणं ते गरजेचं होतं. मग ते कसं करता येईल, म्हणजे मग कुठेतरी आपण त्यांना आणणं, मग कुठेतरी बाहेरच्या एका रेस्टॉरंटमध्ये थांबवणं, हॉटेलमध्ये थांबवणं हे कुठेतरी योग्य नव्हतं. म्हणून मग आम्ही विचार केला की काय करावं त्याच्या, मग त्याच्यातून ती संकल्पना आली की प्रोम हॉलिडेज. म्हणजे सुरुवातीला आम्ही जी प्रोम हॉलिडेजची जी स्थापना केली ती आमचा पहिला जो प्रोजेक्ट होता जांबा सिटी, तर त्या जांबा सिटीमधल्या एका प्लॉटमध्ये आम्ही एक रेस्टॉरंट बांधलं तिथे, म्हणजे बांधलो की बाबा येणाऱ्यांना तिथे जे जेवणाची खाण्याची व्यवस्था होईल. आणि ते जे बंगले होते, जे बंगले आम्ही जांबा सिटीमध्ये बांधले होते ते बंगले सगळे विकले गेले होते, पण ते रेंट बॅकवरती आम्ही काही घेतले, कारण काय तिथे लोक येऊन कायमस्वरूपी राहणार नव्हते आणि रेंट बॅकवरती म्हणजे त्यांना त्याचं एक उत्पन्नही मिळेल या दृष्टिकोनातून आम्ही त्या संकल्पनेतून दोन हजार सोळाच्या दरम्यान आम्ही त्याची स्थापना केली, म्हणजे प्रोम हॉलिडेज. आणि प्रोम हॉलिडेज करत असताना मला सांगायला नक्कीच आनंद होतो की आमची जी पुढची पिढी आहे, म्हणजे माझा मुलगा आहे प्रतीक, तो आता आमच्याबरोबरच आहे.
वा,
त्याच्यानंतर दुसरा आमची माझी बहीण आहे आमची, तिचा मुलगा आहे साकेत म्हणून, तर साकेत ठाणेदार, तर तोही आता आमच्याबरोबर आहे. तोही तेव्हापासून या दोघांनी ते सुरू केलं, प्रतीकनी आणि साकेतनी. आणि आज मोठ्या प्रमाणावर तो सेक्टर नाही आहे, मी आज असं नाही म्हणणार की तो खूप मोठ्या प्रमाणावर, पण आम्हाला ज्याची आवश्यकता आहे किंवा आमच्या या हां म्हणजे आमच्या कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आणि आमचा जो आत्ता जो मॅन्युफॅक्चरिंग बिझनेस आहे की ते दोन्ही तिथेच आहे.
ते तिथे फुलफिल करताय.
तर तिथे ज्याला आपण पाहिजे तर फॅक्टरी टुरिझम म्हणूया किंवा कन्स्ट्रक्शन टुरिझम म्हणूया, अशा संकल्पनेखाली हां संकल्पनेखाली तो आत्ता आमचा जो व्यवसाय आहे तो चालतो.
हो, so that goes hand in hand.
तो जाऊन पुढे आता अजून थोड्या मोठ्या प्रमाणावरती तो करण्याचा आमचा मानस आहे आणि त्या दृष्टीने आम्ही हालचालीही सुरू केलेल्या आहेत. पण आता तो एका ठराविक मर्यादेपर्यंत आहे प्रोम हॉलिडेज जो आहे तो.
अ, तुम्ही आर्किटेक्ट आहात आणि तुमचं शिक्षण आर्किटेक्ट आणि तुमचा जो व्यवसाय आहे त्या फील्डशी निगडीत आहे.
हं.
सो ॲज अन आर्किटेक्ट म्हणून तुमची वर्क स्टाईल काय आहे आणि आर्किटेक्टमधलं तुम्हाला सगळ्यात आवडतं काम काय आर्किटेक्चरमधलं आपण, कारण बऱ्याच ॲस्पेक्ट आहेत आर्किटेक्टमध्ये.
बरोबर. आता सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट आर्किटेक्चर म्हणजे art plus engineering. Art plus engineering is equal to architecture. आता आणि त्याचा मला माझ्या या व्यवसायामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर उपयोग झाला आहे, म्हणजे कन्स्ट्रक्शनच्याही आणि मॅन्युफॅक्चरिंगच्याही. कन्स्ट्रक्शनचं तर कारण काय, आर्किटेक्ट जे काही प्लॅनिंग बिनिंग जे सगळं करतो तो वास्तुविशारद आर्किटेक्टच करतो, त्याच्यामुळे तिथे तो प्रश्नच नव्हता.
लागतोच आर्किटेक्ट, आर्किटेक्ट लागतो.
परंतु हा जो मॅन्युफॅक्चरिंगचा जो सेक्टर आहे, जो इंटिरियरशी निगडीत आहे, इंटिरियर डिझायनिंग, कारण interior designing is a part of architecture, ती आर्किटेक्चरची थीम आहे. पण ज्या काही गोष्टी म्हणजे ने केवळ नुसतं त्या शिक्षणाशी निगडीत आहेत म्हणून असं नाही आहे, या शिक्षणा शिक्षणाचा मला सर्वात मोठा उपयोग, कारण थोडंसं ना माझ्याकडे चिकित्सक वृत्ती जास्त आहे. आर एन डी हा प्रकार मला खूप आवडतो, नवीन नवीन काही गोष्टी प्लॅन करणं, डेव्हलप करणं हा प्रकार खूप आवडतो. आणि ह्या माझ्या शिक्षणाचा म्हणजे आर्ट प्लस इंजिनिअरिंग त्याचा तिथे खूप उपयोग झाला.
इंजिनिअरिंग. बरोबर.
कारण कसं आहे, आज समजा तुम्ही एक एक किचन घ्या, किचन हे एक टेक्निकल फर्निचर मी त्याला म्हणेन, टेक्निकल फर्निचर आहे किचन. टेक्निकल फर्निचर का? कारण तुमचं आज किचन प्लॅटफॉर्म आहे, किचन प्लॅटफॉर्मच्या खाली आपण स्टोरेज करतो, तिथे ड्रॉवर सिस्टीम्स आहेत, आत्ता त्या सगळ्या त्या सॉफ्ट क्लोजिंग सिस्टीम्स आहेत. ह्या सगळ्या गोष्टी योग्य कधी चालणार आहेत? जर त्या टेक्निकली परफेक्ट त्याचं इन्स्टॉलेशन झालं तर, बरोबर आहे. त्याच्यामुळे तेव्हा ती जी टेक्न टेक्नॉलॉजी आहे, ती ती टेक्निकॅलिटी आहे, त्याचा अभ्यास करणं आणि त्याला एक आर्टिस्टिक लुक देणं, ज्याला मी आर्ट म्हणतो. आणि ही टेक्नॉलॉजी म्हणजे it's a part of engineering. त्याच्यामुळे ते आर्ट प्लस इंजिनिअरिंग असं मिळून जे आर्किटेक्चरचं जे ज्ञान होतं, नॉलेज होतं, त्याचा वापर इथे केला गेला आणि त्याच्यामधनं या सगळ्या गोष्टी निर्माण झाल्या. जे आज तुम्ही मॉड्युलर किचन आमचं बघताय की आमचं जे प्रोडक्ट्स आहेत ते तुम्हाला वेगळेच आहेत सगळे, म्हणजे तुम्ही बघितले तर तुमच्या लक्षात येतील की असे प्रोडक्ट तुम्हाला मार्केटमध्ये कुठेच दिसणार नाही. इवन बाकीचं जो सुद्धा आम्ही फर्निचर करतो त्या फर्निचरमध्ये सुद्धा ह्याच गोष्टींचा अंतर्भाव असतो की ते वेगळं कसं होईल. इवन कन्स्ट्रक्शनमध्ये सुद्धा आम्ही हा वेगळेपणा करण्याचा प्रयत्न करतो. जसं आज कोकणामध्ये तिथे आमची चिऱ्यामध्ये आम्ही सगळी घरं बांधतोय, पण तो चिऱ्यामध्ये घरं बांधत असताना सुद्धा त्या चिऱ्याचा लुक म्हणजे चिऱ्याला बाहेरून नुसतं सगळं प्लास्टर करून उपयोग काय नाही ना.
नाही.
मग तो जर समजा चांगल्या पद्धतीने दिखा दिसायला पण पाहिजे असेल, वॉटरप्रूफिंग पण व्हायला पाहिजे असेल तर काय, that is a part of R and D. ते तिथे केलं गेलेलं आहे. म्हणजे आता तुम्ही जर आमचा नक्षत्र प्रोजेक्ट बघाल ते बघितल्यावरती तुमच्या लक्षात येईल पूर्ण एक्सपोज चिरा आहे बाहेरून, पण पाणी नाही आतमध्ये, त्याच्यासाठी वेगळ्या काही गोष्टी केलेल्या आहेत.
So you use that टेक्नॉलॉजी.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली किंवा आता जो आमचा जनक जांबा नगरी हा जो प्रोजेक्ट होता, जो आम्ही दोन हजार सोळा ते दोन हजार एकोणीस केला, तो कोकणातला पहिला I G B सीला रजिस्टर असलेला प्रोजेक्ट होता, इंडियन ग्रीन बिल्डिंग काउन्सिलला, आणि त्याला आम्हाला प्लॅटिनम रेटिंग मिळालं. म्हणजे त्या सगळ्या गोष्टी आम्ही पाळल्या की कुठेही निसर्गाला हानी पोचणार नाही ह्या दृष्टिकोनातून तो सगळा प्रकल्प उभा केला आणि त्याच्यामध्ये ह्या शिक्षणाचाच मला उपयोग झाला आर्किटेक्चरच्या.
अच्छा.
त्याच्यामुळे माझ्यासाठी दिस is याला मी म्हणेन की आर्किटेक्ट मी होतो म्हणून या गोष्टी करू शकलो.
खूप छान.
सेकंड,
अ, तुम्ही आत्ता म्हणताना म्हणालात की एक सर्टन प्रोसेस किंवा आपण आधी प्लॅनिंग करतो किंवा जसं आता रिसेंटली तुम्हाला I G B सीचं रेटिंग वगैरे मिळालेलं आहे. सो एखादं नवीन प्रोजेक्ट जेव्हा हाती येतं किंवा एखादं नवीन काम जेव्हा हाती येतं, so how do you start exactly? म्हणजे अगदी स्टार्ट फ्रॉम the inquiry आणि मग अ, एक दोन तीन हँडओव्हर. कारण त्याच्यामध्ये खूप टेक्निकल गोष्टी आहेत, निगोशिएशन्स निगोशिएशन्सवरती पण मला तुमच्याकडनं नक्कीच आवडायला ऐकायला आवडेल.
कसं आहे आता हा जो तुम्ही आता मला प्रश्न विचारला, मी कन्स्ट्रक्शनच्या आमच्या अनुषंगाने मी तुम्हाला त्याचं उत्तर देतो की एखादा प्रोजेक्ट मला जेव्हा घ्यायचा असेल तेव्हा तो आम्ही कसा करतो. आता एक लक्षात घ्या की मी आर्किटेक्ट पण आहे आणि त्याचबरोबर ते आंतरप्रेनर म्हणजे त्याला आपण बिल्डर म्हणूया ज्याला तुम्ही की बांधकाम व्यावसायिक पण आहे, म्हणजे दोन्ही खुर्च्यांवरती आहे.
हो.
त्याच्यामुळे आर्किटेक्ट म्हणून एक असं डिझाईन करायचं की बाबा हे माझं डिझाईन आहे म्हणून करा, पण इथे मी जेव्हा या खुर्चीवर बसतो तेव्हा मला हे पण बघायचं असतं की ते हां फायनान्शियली ते व्हायबल होईल की नाही, बरोबर आहे.
ते वायबल आहे की नाही.
तर ह्या दोन्ही गोष्टीचं ज्या वेळेला ते ताळमेळ असतो तो ह्या माझ्या शिक्षणामुळे चांगला घातला जातो की मला माहिती आहे असं करायला म्हणजे जे आहे डिझाईन आहे पण ते कसं असताना ते इकॉनॉमिकली व्हायबल कसं करायचं, फायनान्शियली व्हायबल कसं करायचं, हा एक महत्त्वाचा असतो. म्हणजे ज्यावेळेला मी एखादा आम्ही प्रोजेक्टच्या दृष्टीने विचार करतो त्यावेळेला, आणि आम्ही आत्ता ठरवलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये कोकण आणि तो पण दापोलीचा पट्टा सोडून शक्यतो इकडे तिकडे धावत नाही बसायचं की मी इथे पण काम करतोय तिथे पण काम करतोय, शक्यतो अशा गोष्टी नको. मग आम्ही जेव्हा दापोलीमध्ये कॉन्सन्ट्रेट करतोय तेव्हा आमच्याकडे जेव्हा काही जण अनेक त्यांची प्रॉपर्टी आणि घेऊन येतात त्यावेळेला बरेच आस्पेक्ट्स असतात ज्याच्यामध्ये डॉक्युमेंटेशन, कागदपत्र, त्या कागदपत्रांमध्ये असणाऱ्या काही गोष्टी आहेत की त्या सगळ्या असणं गरजेचं आहे किंवा त्याच्यात जर त्रुटी असतील तर त्याची आपण पूर्तता करू शकतो नाही करू शकत, या सगळ्या गोष्टी आधी पहिल्या बघितल्या जातात. त्याच्यानंतर बाबा त्याचं जी का कॉस्ट आहे, मार्केट कॉस्ट किती असायला पाहिजे याचं गणित आहे. कारण आम्ही आज गेली तेरा चौदा वर्ष जे काम करतो त्याच्यामध्ये एक व्यवस्थित सेट झालेलं आहे गणित, त्या गणितात ते बसतंय की नाही.
So systems are
Yes yes systems are there, त्याप्रमाणे ते बघितलं जातं. आणि मग त्या ठिकाणी की बाबा तो जो प्रोजेक्ट आम्हाला करायचा आहे त्याची व्हायबिलिटी म्हणजे तिथून जवळ कुठलं गाव आहे की ते त्या गावापासून माणसं लोकांना आतमध्ये सगळ्या वस्तू मिळू शकतील, हे मिळतील किंवा दळणवळणाची साधनं कशी आहेत, काय आहेत, या सगळ्या गोष्टी त्याच्याशी निगडीत आहेत. ह्या सगळ्या गोष्टींचा पूर्ण जेव्हा आम्ही अभ्यास करतो आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कुठलं डिझाईन आपल्याला जर बसवलं गेलं तर कशा पद्धतीने आपल्याला रिस्पॉन्स मिळेल मार्केटमधला, हा पण एक सर्वे आहे आमचा की बाबा कशा पद्धतीने आणि कुठलाही त्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर मग आम्ही ठरवतो की कशा पद्धतीने या इथे आपण जाऊ शकतो का नाही जाऊ शकत, आणि जर जाऊ शकत असेल तर काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी.
सॉरी, चुकत नसेल तर maybe there is some kind of checklist की हे पॉईंट्स आहेत, हे पॉईंट्स नाही आहेत, so we have to think whether we are going ahead or not.
yes, बरोबर, yes, Exactly. या सगळ्या आणि तसंच झालं पाहिजे ना, कारण रिस्क फॅक्टर पण बघितले पाहिजेत कुठले कुठले आहेत ते.
आणि मग त्यानंतर
जोपर्यंत तुम्ही या गोष्टी नाही करत तोपर्यंत तुम्हाला पाऊल पुढे टाकणं चुकीचं आहे. आणि तुम्हाला सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जेव्हा हा तुम्ही करत असताना तेव्हा तुम्हाला स्वतःला त्यातलं टेक्निकल नॉलेज पाहिजे. मी दुसऱ्यावरती विसंबून नाही पाहिजे की बाबा अरे ही प्रॉपर्टी मी घेऊ शकतो का नाही सांग, मी एखाद्या वकिलाला सांगणं आणि याला सांगणं, मग तो मला सांगणार की ओके, असं नाही. मला माहिती पाहिजे, डिपेंडन्सी नाही पाहिजे.
डिपेंडन्सी नको.
तुम्हाला ते करत असताना स्वतःला सगळी माहिती पाहिजे, स्वतः तुम्ही त्यातली माहिती घ्या. म्हणजे इव्हन हे ह्याच व्यवसायासाठी नाही आहे असं मी माझं म्हणणं नाही, प्रत्येक व्यवसायामध्ये असलं पाहिजे. आता एखाद्याचं समजा रेस्टॉरंट त्याला जर स्वतःचं करायचं असेल आणि त्याला स्वतःला जर समजा काही त्याच्यामधलं फारसं येत नसेल, इव्हन पाककला येत नसेल, तर ते चुकीचं आहे. म्हणजे त्यांनी त्याच्या हाताखालच्या माणसांवरती जर तो अवलंबून असेल आणि त्याच्या हाताखालच्या माणसांनी सांगितलं नाही असंच होतं, तो तो नाही पुढे जाऊ शकत.
खूप छान. आता रे- बोलताना तुम्ही म्हणालात की प्लॅनिंग आणि डॉक्युमेंटेशन <clears throat> हे खूप कुठल्याही व्यवसायात महत्त्वाचं आहे, असायलाच पाहिजे. सो डॉक्युमेंटेशन, प्लॅनिंग ह्या दोन ज्या ॲस्पेक्ट्स आहेत त्या कुठल्याही व्यवसायात किती महत्त्वाच्या आहेत आणि जर त्याचं लॅकिंग कुठे काही झालं तर त्याचा फटका कसा बसू शकतो? म्हणजे थोडक्यात मला असं विचारायचं आहे की ह्या एवढ्या सगळ्या मोठ्या प्रवासामध्ये कधीतरी तुमची सिच्युएशन अशी झाली असेल की एखादा प्रॉब्लेम आला, मे बी बाय एनी कोणामुळे किंवा कशामुळे, तर त्याच्यावरून ओव्हरकम कसं केलात आणि त्याच्यातनं तुम्हाला काय शिकायला मिळालं की बाबा नाही, हे ह्यापुढे आपल्याला करणं गरजेचं आहे?
नाही, आता कसं आहे, डॉक्युमेंटेशन आणि प्लॅनिंग ह्याला मी सर्वात जास्त मार्क देईन. म्हणजे कुठलीही जर गोष्ट करायची असेल तुम्हाला तर जर तुमचं प्लॅनिंग परफेक्ट असेल आणि जर डॉक्युमेंटेशन परफेक्ट असेल तरच तुम्ही त्याच्यामध्ये हात घातला पाहिजे. तुम्ही म्हणाल की नाही अरे होईल हे सगळं, असं नाही होत ते. त्याच्यासाठी तुम्हाला पूर्व त्याची तयारी गरजेची आहे. आणि मी जे म्हटलं ना की तुम्हाला नुसतं दुसऱ्यावरती अवलंबून ह्यांनी सांगितलं की अरे हे खूप छान आहे, त्यांनी सांगितलं, याला काय अर्थ नाही. तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये शिरा, स्वतः त्याचा पूर्ण अभ्यास करा आणि जर ते तुम्हाला वाटलं की नाही हे होऊ शकतं, शेवटी बघा रिस्क तुम्हाला घ्यावीच लागते.
स्वतः घेतलं पाहिजे.
विदाऊट रिस्क तुम्ही व्यवसाय करूच शकत नाही. पण रिस्क पण कॅल्क्युलेटेड असली पाहिजे. म्हणजे उगाचच मी म्हटलं की डोळे झाकून समोर खड्डा आहे आणि मी चालत राहिलो तर मी खड्ड्यात पडणारच आहे, तिथे मला कोणी खाली हात देऊन बाहेर काढणार नाही. त्याच्यामुळे ते अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे प्लॅनिंग ऑन the paper ह्या सगळ्या गोष्टी करा. माझं आता आहे की बाबा कुठलंही काम किंवा जो प्रोजेक्ट करायचा आहे ना, it should be first ready on the paper.
तो पेपरवरती कंप्लीट झाला पाहिजे, मग सुरुवात केली पाहिजे. ते असलं पाहिजे.
पेपरवरती कळलं पाहिजे आपल्याला की हे व्हायबल आहे आणि this can happen.
येस, एक्झॅक्टली, अगदी. म्हणजे आता आमचं एक नवीन पुढच्या प्रोजेक्टचं चाललेलं आहे की त्याचं मी कुठेतरी असं म्हटलेलं आहे की तो मार्च एप्रिलच्या दरम्यान आम्ही सुरू करू, पण त्याच्या अगोदर त्याचा हंड्रेड पर्सेंट तो प्रोजेक्ट कागदावर पूर्ण झाला पाहिजे आणि त्या दृष्टीने आमची तयारी चालू आहे. आणि ती एकदा कागदावरती तो पूर्ण झाला की मग तो सुरू होईल.
खूप छान. ॲज अन आर्किटेक्ट म्हणून आजपर्यंतची तुमची सगळ्यात मोठी सक्सेस स्टोरी काय आहे?
ॲज अन आर्किटेक्ट म्हणून सगळ्यात मोठी सक्सेस स्टोरी मी असं म्हणणार नाही, कारण हा प्रवास चालूच आहे. आता त्याला सक्सेस म्हणायचं की काय म्हणायचं हे समोरच्यावरती अवलंबून आहे. मी त्याला असं नाही म्हणणार की मी यशस्वी आहे. मी एक धडपडणारा एक उद्योजक आहे, जी धडपड माझी चालूच आहे, जी शेवटपर्यंत चालू राहणार. कारण कसं आहे लक्षात घ्या की कारण याला डेफिनेशन नाही ना, सक्सेसची डेफिनेशन काय त्याच्यामध्ये.
प्रत्येकाची वेगळी आहे कदाचित.
हां, प्रत्येकाची डेफिनेशन वेगळी आहे. आज मी तुम्हाला सांगेन की बाबा माझा टर्नओव्हर एक करोड आहे, पण त्या एक करोडला माझे जर समजा ओव्हरहेड्स खूप कमी असतील आणि एक करोडमध्ये जर माझ्या हातामध्ये येणारे जर पैशाची संख्या जास्त चांगली असेल तर तो माझा यशस्वी आहे. आणि समजा एखाद्या समोरच्यानं सांगेल की माझा टर्नओव्हर दहा कोटीचा आहे, पण त्या दहा कोटीमध्ये जर त्याचा खर्चच भरपूर आहे आणि तो जर त्याला तेवढा प्रॉफिट मिळत नसेल तर तो सक्सेस नाही त्याला म्हणता येणार. त्याच्यामुळे सक्सेस स्टोरी म्हणजे माझ्या आर्किटेक्चरल याच्यामध्ये म्हणाल तर सक्सेस स्टोरी म्हणजे मी त्याला सक्सेस नाही म्हणणार, it's a continuous process आहे, ती चालूच आहे.
It's a continuous process. It's a continuous process.
ते right from nineteen ninety two पासून जी सुरुवात झालेली आहे ती अजूनही चालू आहे आणि ती पुढे चालू राहणार.
क्या बात आहे, खूप छान. म्हणजे खूप महत्त्वाचा I think message आपण ह्या उत्तरातनं येणाऱ्या उद्योजकांना किंवा प्रेझेंट जे एंटरप्रेनर्स आहेत त्यांना नक्कीच मिळेल. अ, आज कॉम्पिटिशन सगळीकडे आहे. म्हणजे जसं तुम्ही मगाशी म्हणालात की आज आमच्यासारखे किचन बनवणारे पण खूप आहेत. तर एक्झॅक्टली कॉम्पिटिशन याकडे तुम्ही कसं बघता आणि त्याच्याशी डील कसं करता कॉम्पिटिशनमध्ये?
तुम्हाला सकारात्मक दृष्टिकोनातूनच गेलं पाहिजे, कारण कॉम्पिटिशन येणार. कुठलाही तुम्ही व्यवसाय आज म्हटलं तर कॉम्पिटिशन येणार आणि कॉम्पिटिशन ही असलीच पाहिजे तरच तुमची ग्रोथ होते.
असलीच पाहिजे.
जर तुमची कॉम्पिटिशन नसेल तर तुमची ग्रोथ कशी होणार?
हो,
आज तुम्ही बघा ना, पूर्वी आपल्याकडे फियाट होती, अँबॅसेडर होती, फारशी कॉम्पिटिशन नव्हती. त्यावेळेला काही असं काही घडलं का की नवीन काय काय वेगळे वेगळे मॉडेल्स कारचे बाजारात आले? पण जशी मारुती आली, मारुतीने पावलं ठेवली, तशी हळूहळू आणि त्याच्यानंतर जेव्हा फ्री ग्लो ग्लोबलायझेशन या सगळ्या गोष्टी झाल्या, बाहेरचे पण ब्रँड्स यायला लागले, तसे मग आपल्या इथे असणाऱ्या लोकांनी पण स्वतः त्याच्यामध्ये सुधारणा करायला सुरुवात केली. त्याच्यामुळे कॉम्पिटिशन ही असायलाच पाहिजे आणि कॉम्पिटिशन असेल तरच त्याच्यामध्ये तुमची ग्रोथ होते, नाही तर नाही होऊ शकणार.
खूप छान. म्हणजे अ, अतिशय हा खूप मोठा विचार आहे. म्हणजे कॉम्पिटिशन असलीच पाहिजे तरच ग्रोथ आहे. सो आणि तुमचा एकंदरीत अ, प्रवास बघता फर्स्ट जनरेशन एंटरप्रेनरला तुम्ही काय मेसेज द्याल, जे होऊ घातलेले आहेत किंवा ज्यांना व्यवसाय चालू करायचा आहे, की काय बाबा या फॅक्टर्सकडे तुम्ही बघितलं पाहिजे जे जेणेकरून त्यांना त्याचा उपयोग होईल?
सगळ्यात महत्त्वाचं आहे जिद्द, चिकाटी, ह्या तर गोष्टी आहेतच, पण नवीन आंतरप्रेनर ज्यांना काम चालू करायचं आहे त्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची. कारण मी असं अनेक जण बघितलेले आहेत की शंभर जण उद्योग सुरुवात करतात, कुठेतरी पाच वर्षात त्याच्यामधले दहाच शिल्लक राहतात आणि सगळ्यात शेवटी कुठेतरी दहा वर्षानंतर एक दोनच शिल्लक राहतात. कारण कसं आहे ना, प्रत्येकाला जो रिझल्ट आहे ना तो इमिजिएट लागतो, पटकन लागतो, असं नाही होत, कधीच होत नाही. तुम्ही ज्यावेळेला पहिली गोष्ट लक्षात ठेवायचं आहे की पहिली सुरुवातीची काही वर्ष मी कदाचित लॉसमध्येच काम करणार आहे, पण त्याच्यामधूनही मला उठून उभं राहायचं आणि पुढे जायचं आहे, आणि जर तुम्ही ते केलं तरच तुम्ही पुढे जाऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटलं की मला एखाद्या ज्या वेळेला व्यवसायामध्ये शिरायचं असेल ना, तर मला त्याचा पहिले अभ्यास करणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी मला एक वेळ पण दिला पाहिजे. जर ते माझं शैक्षणिक क्षेत्र नसेल तर, मी आज इंजिनियर झालेलो आहे आणि मला एखाद्या फूडच्या बिझनेसमध्ये यायचं आहे, तर तो काय माझ्या क्षेत्राशी निगडीत नाही आहे, तर मला त्याचा पहिले अभ्यास करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी मला अनेक ठिकाणी फिरलं पाहिजे, वेगवेगळ्या लोकांशी भेटलं पाहिजे, कोण कसं करतंय, काय करतंय, किंवा आता जसे आपले हे काही ग्लोबल इन्स्टिट्यूट्स आहेत, जसं सॅटर्डे क्लब आहे किंवा जसं आता तुमचं बी बी एन जे आहे, अशामध्ये पार्टिसिपेट करून असे जे लोक आहेत की ज्यांनी याच्या आंत्रप्रिनर्स आहेत अशांना भेटलं पाहिजे, त्यांचे अनुभव ऐकून घेतले पाहिजेत आणि मग त्यानुसार त्यांनी आपली जी पुढची वाटचाल आपल्याला कशी करायचं याचं व्यवस्थित नियोजन करून प्लॅनिंग करून ते गेले पाहिजेत. आणि आपल्याला याच्यामध्ये सुरुवातीला अपयश येणार आहे, अपयशच येणार आहे ह्याची मानसिक करून आणि त्याच्यातून मी पुढे जाणार आहे, मला पुढे जायचंय, जे ध्येय आहे ते ठेवून जर मी तसं वागलो, तसं जर केलं तरच मी पुढे जाऊ शकतो, नाहीतर तुम्ही येऊ नका.
हीच आहे.
नाहीतर त्याच्यापेक्षा तुम्ही एखाद्याला वाटत असेल की नाही मला आल्या आल्या त्याच्यामधनं पैसे मिळाले पाहिजे, ते मिळाले पाहिजे, तर तुम्ही नोकरी करावी, तुम्ही आंत्रप्रेन्योर किंवा बिझनेस करूच नाही, मी असं स्पष्ट सांगेन. त्या
खूप छान. अ, मगाशी तुम्ही म्हणताना म्हणालात की आता तुमचे सुपुत्र पण या व्यवसायामध्ये आहेत. सो एखाद्या व्यवसायामध्ये सक्सेशन प्लॅनिंग हे किती महत्त्वाचं आहे?
सक्ष सक्सेशन प्लॅनिंग महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. ह्याचं कारण माझ्या पर्टिक्युलरली या एवढ्या वर्षामध्ये, तीस बत्तीस वर्षात मी असे अनेक जण बघितले, माझ्या ओळखीचे पण बघितले की ज्यांनी शून्यातनं सुरुवात केली, शून्यातनं सुरुवात केली, चांगलं त्यांनी यश मिळवलं, पण काही कालांतरानंतर त्यांची जी मुलं होती की नाही मला अमेरिकेला जायचं आहे, मला यू एसला जायचं आहे, असं करून निघून गेली की मला या बिझनेसमध्ये नाही. मग आता तिथून आल्यानंतर मग कुठेतरी आता बंद करणं किंवा दुसऱ्या कोणाच्या तरी सुपूर्द करणं, पण दुसऱ्या कोणाच्याही सुपूर्द करायला हरकत नाही आहे, पण ती जी व्यक्ती आहे ना ती पण तशीच ही पाहिजे, कॅपेबल पाहिजे, राहिली पाहिजे.
कॅपेबल पाहिजे.
कारण तुम्हाला आता म्हणजे तुमचाही स्वतःचा अनुभव असेल किंवा तुम्ही बघितलं असेल तर पूर्वी एखाद्या एखाद्या जॉबमध्ये आल्यानंतर तो शेवटपर्यंत त्याच जॉबमध्ये असायचा.
हो.
आज नवीन पिढी जर तुम्ही बघितलं तर एक वर्ष काम करायचं सोडायचं, दुसरं दोन दुसऱ्या ठिकाणी एक दोन वर्ष करायचं सोडायचं, कारण त्यांना पाहिजे असतं की मी जर एकाच ठिकाणी राहिलो तर माझी ग्रोथ नाही होत. जर मला ग्रोथ करायची असेल तर मला वेगवेगळ्या ठिकाणी जायला पाहिजे.
जम्पिंग.
मग आता तुमच्या बिझनेसमध्ये जर अशी एखादी व्यक्ती आली, तुम्ही त्याला सगळं नॉलेज दिलं आणि तुम्ही त्याच्याकडे बघताय की हा पुढे जाऊन घेऊन जाईल, आणि तो जर समजा दोन वर्षात तीन वर्षात सोडून गेला तर मग ते सक्सेसर पुढे होणार कसं?
सक्सेस.
त्यातल्या त्यात आपण भरोसा कोणावरती ठेवू शकतो की जो बाबा आपल्याबरोबर राहू शकतो, मुलं आहेत किंवा मुली आहेत, what ever may be, अशांवरती. किंवा मग तुम्हाला मग तशी ती लेगसी निर्माण करायला पाहिजे. त्या जो माणूस तुमच्याकडे काम करतो त्याच्यात तो विश्वास निर्माण करायला पाहिजे की नाही बाबा तू इथे आहेस, मी इथे थांबलोय, एक्झॅक्टली हां मी इथे आहे आणि मी या कंपनीबरोबर राहिलो, यांच्याबरोबर राहिलो तर मी नक्कीच माझी ग्रोथ होऊ शकते.
आपला ब्रँड ऑलरेडी एस्टॅब्लिश झालेला असतो.
हा विश्वास तुम्ही त्यांच्यात निर्माण करायला पाहिजे. तोच निर्माण करू शकत असाल तर मग तुम्हाला तुमच्या घरातलाच सक्सेसर पाहिजे असं काही नाही आहे, तो बाहेरचाही असू शकतो, असू शकतो.
That is very important. आणि आज आपण जेव्हा म्हणतो की व्यावसायिक झालं पाहिजे आणि खूप छान तुम्ही त्याला समर्पक असं उत्तर दिलं. आपण ऑलमोस्ट मुलाखतीच्या शेवटाकडे आलेलो आहोत आणि एक प्रश्न मला असा विचारावा असा वाटतो की बी बी एन जी ए ही जी काही चळवळ आहे आपल्या ब्राह्मण व्यावसायिकांसाठी आपले फाउंडर प्रेसिडेंट श्री श्रीपादजी कुलकर्णी यांनी चालू केलेली आहे, दोन हजार बारा फेसबुकच्या माध्यमातून चालू केली आणि आज बी बी एन जीचा विस्तार जवळपास अठ्ठावीस प्लस चॅप्टर आणि ह्या सगळ्याबद्दल श्रीपादजींबद्दल तुम्ही पण ऑलरेडी त्यांना भेटलेला आहात, तर त्यांच्याबद्दल आणि ह्या चळवळीबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा एक उत्कृष्ट उपक्रम आहे असं मी पहिलं म्हणेन, कारण बघा आता म्हणजे कसं आहे ना की आपण आता जे बघतोय की बाबा सगळ्यांनी एकत्र असणं पाहिजे, एकत्र असलं पाहिजे, सगळ्या हिंदूंनी एकत्र असलं पाहिजे किंवा एक देश म्हणून तुमच्या सगळ्या नागरिकांनी एकत्र असलं पाहिजे. जेव्हा आपण ब्राह्मण या याच्याकडे जातो तेव्हा तो सगळ्यांना असं वाटतो की यार तो संकुचित विचार आहे, पण ते तसं नाही आहे की पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक फॅमिली, तुमचं घर, तुमच्या घरात जेव्हा तुम्ही एकत्र असू शकता तेव्हा तुम्ही बाहेरच्या कुठल्याही गोष्टीचा सामना करू शकता. मग घर गेल्यानंतर मग त्याच्यानंतर तुमचे सगळे नातेवाईक आणि त्याच्यानंतर मग तुमचा मित्रपरिवार, असं करून तो मोठा होत जातो. तसाच तो त्यातला एक ब्राह्मण समाज जो आहे, जो एक समाज आपण त्याला म्हणतो, आणि हे नक्कीच आहे की त्या समाजाने जर एकत्र आलं तर ते ब्रा तो ब्राह्मण समाज इतरांनाही मदत करू शकतो, इतरांनाही पुढे येण्यासाठी उद्युक्त करू शकतो. आणि हे काय तर पहिल्यापासून ब्राह्मण समाज जर तुम्ही बघितलं तर शिक्षणाकडे आपण पहिला सगळ्यात महत्त्व देतो ते शिक्षणाला. पहिलं महत्त्व असतं शिक्षणाला आणि त्याच्यानंतर पुढच्या सगळ्या गोष्टी. आणि जेव्हा तुमच्याकडे ते शिक्षण आहे, तुमच्याकडे ती बौद्धिक क्षमता आहे, तर ती जर समजा तुम्ही व्यवसायामध्ये वापरली तर तुमचा तो व्यवसाय अधिक वृद्धिंगत होऊ शकतो. आणि असे ज्या वेळेला सगळे जे ब्राह्मण एकत्रितरित्या एका मंचावर आले तर कमाल करू शकतात. त्याच्यामुळे संकल्पना खरोखर सुंदर आहे. आणि आत्ता मी जे कोकणामध्ये काम करतोय ना, तिथे सुद्धा आम्ही आता म्हणजे पंचक्रोशी ब्राह्मण समाज पण म्हणजे आमच्या काही मीटिंग्ज असतात, त्याच्यामध्ये ब्राह्मण समाज एक एक येतो, आपले स्वतःचे काही प्रॉब्लेम्स असतील, हे असतील, त्याच्यावर चर्चा होते.
एकत्रीकरण.
त्याच्यानंतर त्याच्यामध्येही काही छोटे छोटे व्यावसायिक आहेत, मग त्या छोट्या व्यावसायिकांना मंचावर मग याच्याकडनं या वस्तू आपण याच्याकडनं घेऊ, हे याच्याकडनं घेऊ, असं करून तो एक तुमचा बिझनेस एकमेकांना अंतर्गत तो वाढत जातो त्याच्यामध्ये.
वाढत जातो.
आणि मग जेव्हा तो ब्राह्मण समाज तुम्ही एकत्र येतो तेव्हा डेफिनेटली बाकीच्या समाजाचा तुमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो.
बदल.
आणि केवळ मग तो संकुचित विचार न ठेवता जर समजा आपण तो जो त्यातली जी आपली माहिती आहे, त्यातलं जे ज्ञान आहे ते बाकीच्यांनाही देण्याचा प्रयत्न केला पाहिजे, इतर समाजाला देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नक्कीच लोकांचा जो ब्राह्मणांविषयी असलेला जो काही एक दृष्टिकोन आहे की नाही हे तो बदलेल त्याच्यामुळे. पण त्याच्यासाठी आधी मुळात सगळ्यांना आपल्याला एकत्र येणं गरजेचं आहे आणि या माध्यमातून जर ते एकत्र येत असेल तर खरोखर खूप मोठी संकल्पना आहे.
खूप छान. आणि बेसिकली हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून श्रीपाद साहेबांनी हा प्लॅटफॉर्म चालू केलेला आहे.
एक्झॅक्टली, बरोबर.
खूप छान आणि खूप माहितीपूर्वक अशी उत्तरं आज आपल्याला मिळालेली आहेत, त्याबद्दल मी जोशी साहेबांचे धन्यवाद मानतो. आणि जाता जाता एक आपण छोटासा रॅपिड फायर केला तर चालेल का साहेब?
ज्याचे उत्तर मी देऊ शकेल ते नक्कीच देईन.
Thank you so much. जर आर्किटेक्ट नसतात तर?
कदाचित शेफ झालो असतो.
हो, तुम्हाला स्वयंपाकाची आवड आहे.
हा, मला आवडतं. मी एक स्ट्रेस बस्टर म्हणून त्याच्याकडे बघतो.
खूप छान.
मला स्वयंपाकघरात काम करताना कुठेतरी ते एक स्ट्रेस बस्टर फिलिंग असतं आणि मी ते करतो तिकडे.
Still you helping your wife?
हां हां आता अधूनमधून जेव्हा कधी असं मला वाटतं त्यावेळेला मला म्हणजे सांगितलं तर नाही रे तू हे कर म्हणून मी करतो. म्हणजे घरातला रोजचा चहा सकाळचा गेली अव्याहतपणे पस्तीस चाळीस वर्ष मीच करतो.
क्या बात, खूप छान.
<laughs>
एखादं मी चुकत नसेल तर तुम्हाला फिरायला खूप आवडतं आणि एखादं असं ड्रीम डेस्टिनेशन की जायलाच पाहिजे इथे.
तसं म्हणाल तर आता मी भारतामध्ये बऱ्याच ठिकाणी फिरलेलो आहे, पण मला अजूनही मी जिथे गेलेलो आहे मला लडाखला जायला आवडेल. तिथे तर मला तिकडे जायचं आहे.
So you are not touch
मी अजून लडाखला गेलेलो नाही आहे. अगदी काश्मीर बिश्मीर सगळ्या ठिकाणी जाऊन आलेलो आहे, पण मला लडाखला मला जायचं आहे. आणि जर शक्य झालं तर मला अमरनाथ यात्रेला पण जायला आवडेल.
क्या बात, खूप छान. आणि लास्ट, एखादा ड्रीम क्लायंट किंवा येस ह्या ब्रँडबरोबर आपला ब्रँड मिळता किंवा काम करायला आवडेल यांच्याबरोबर, असं काही? ऑफकोर्स तुमचे इंडिव्हिज्युअल कस्टमर्स असतात, I know, but बाबा ह्याच्याबरोबर कोलॅबरेशन झालं तर डेफिनेटली we will grow.
आता तसं म्हणाल तर आमचा जो फर्निचर सेक्टर आहे त्या फर्निचर सेक्टरमध्ये तसं म्हणाल तर एक मला स्पेसवूडचं जे नागपूरची कंपनी आहे त्यांच्याबरोबर काम करायला आवडेल. आणि कन्स्ट्रक्शन सेगमेंटमध्ये म्हणाल तर मला कुठेतरी असं कधीतरी वाटतं की नाही बाबा की थोडंसं कुठे आपण टाटा ग्रुपशी जर जोडले गेलो तर खूप चांगलं.
हो,
कारण एथिक्स या दृष्टिकोनातून मी म्हणतो, एथिक्स या दृष्टिकोनातून मला नक्की आवडेल, कारण आमच्या बिझनेस एथिक्स हा मेन पाया आहे त्याच्यामध्ये.
अ, मंडळी, दोनशे फूट ते बारा हजार स्क्वेअर फूट इथपर्यंतचा प्रवास आज जोशी साहेबांनी खूप छान पद्धतीने आपल्यासमोर मांडला आणि खूप चांगली शिकवण, खूप चांगले मेसेजेस त्यांच्या उत्तरातनं आपल्याला मिळाले असतील. याचा फायदा आत्ता असलेल्या उद्योजकांना आणि होऊ घातलेल्या उद्योजकांना नक्कीच मिळेल यात शंका नाही. मी आत्ता इथेच थांबतो. धन्यवाद जोशी साहेब, तुम्ही आपला बहुमूल्य वेळ या मुलाखतीकरता दिलात.
धन्यवाद.
धन्यवाद.